नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज संपूर्ण महाराष्ट्रात सोयाबीनला काय दर मिळाला पाहूयात लगेचच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दोनशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे एकशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे वीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आलेली आहे दोनशे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे पाच हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे चारशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा चार हजार दोनशे पंचवीस रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे नऊ हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे दहा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे एकवीस रुपये. आणि शेवटची बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार शंभर एकशे अकरा क्विं अकराशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.